बिरवाडीमध्ये खासदार निधी गेला पाण्यात, 4 महिन्यांपूर्वी बांधलेला नदीवरील घाट कोसळला. ठेकेदार यांनी केलेल्या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी, नागरिकांनी केली मागणी. घाट बांधताना भ्रष्टाचार झाल्याचा स्थानिकांचा आरोप. सुप्रसिद्ध ग्रामपंचायत बिरवाडीमध्ये काल एक धक्कादायक प्रकार घडला. नदीवरती कपडे धुण्यासाठी गेलेल्या महिला कपडे धुत असताना 4 महिन्यांपूर्वी खासदार निधीतून जवळपास 5 लाख रुपये खर्चून बांधलेला घाट अचानक कोसळला. नशीब बलवत्तर, यावेळी नदीला पाणी कमी असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या ठिकाणी कपडे धुत असलेल्या दोन महिला नदीच्या पात्रात पडल्या आणि त्यांना किरकोळ दुखापत झाली. सदर घाट हा मे महिन्याच्या शेवटी बांधला असून यावर 4 ते 5 लाख रुपये सन्माननीय खासदार सुनील तटकरे यांच्या फंडातून खर्च झालाय. मात्र या घाटाची परिस्थिती पाहता या घाटाचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं प्रथम दर्शनी निदर्शनास येत आहे. कोसळलेल्या घाटाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे डबल सोलिंग किंवा RCC काम न करता फक्त साधं सिमेंट टाकून गिलावा दिला असल्याचं दिसून येत आहे. या घाटावरती बांधण्यात आलेल्या पायऱ्या या देखील जवळपास 1.5-1.5 फुटाच्या बनवल्यात. त्यामुळे महिला वर्गांना हे घाट चढउतार करताना मोठ्या प्रमाणात त्रास होत असून महिला वर्ग देखील यावरती नाराजी व्यक्त करतात. त्यामुळं सदर कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली. Bureau report, Tej Marathi news, Mahad Raigad.
आम्हाला राटावर चढवत नाही, राट आम्हाला नवीन द्या बांधून, की आम्हाला इथनं चढवत नाही, आम्हाला उतरवत पण नाही. आणि तो राट पडलाय, दोन बायका खाली नदीमध्ये गेल्या असत्या. त्याचा काय आहे तर तुम्ही आपलं खुलीसाठी कारण आम्हाला घाट नवीन बांधून द्या. त्यांना उतरी त्या पायाला पण लागलाय.
कधी झाली घटना?
आता ही दुपारी.
दुपारी झाली.
हां, 2 वाजता.
कधी बांधलाय घाट?
राट बांधायला झाले 4 महिने.
घाट बांधलेला 4 महिने झाले.
हां.
आणि तो आता तुटला?
तुटला.
हा हा मग तुम्हाला चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी अडचण होते?
अडचण होते.
आंबेकर घाट म्हणून प्रख्यात घाट आहे. हा पेशवेकालीन घाट आहे. 150 वर्षापूर्वी हा घाट आंबेकरांनी इथं जनतेच्या सोयीसाठी मध्ये बांधलेला आहे. त्याचे मोठमोठे चिरे अजून तुम्ही बघितलं, 2021ला हा घाट म्हणजे कोसळला. चिरेसुद्धा अजून पाण्यामध्ये आहेत, ग्रामपंचायत काढले नाहीत. आणि त्यानंतर 5 लाख रुपये खासदार निधीतनं बिरवाडीसाठी आले आणि ते कुणी वापरले? ते त्यांनी घाटासाठी वापरले. आम्ही त्यांना सांगितलं होतं, मारुतीच्या देवळाच्या इथं गणपती विसर्जनासाठी हा घाट म्हटलं बांधा, इथं हा मोठा घाट बांधावा लागेल. अनेक महिला वर्ग, बिरवाडीतल्या अनेक लोक इथं कपडे धुण्यासाठी येतात. 5 कोंडाचा हा माहिती घाट आहे, पण त्या ठिकाणी न आपलं जुमानता इथं निष्ठुर दर्जाचं काम केलेलं आहे. संपूर्ण घाट हा वर्ण मध्ये बांधायला सुरुवात केली. खरं म्हणजे खालनं बांधायला आपलं सुरुवात करायला पाहिजे होती, तसं न करता त्यांनी आपलं डबल टाकून बांधल्याने वर्ण फक्त गिलावा गेला आणि माती आतमध्ये भरलेली आहे. जो स्लॅब टाकून RCC जो घाट बांधायला पाहिजे तो बांधलेला नाही आहे. आणि अशा पद्धतीचं घाणेरडं काम झाल्यानंतर 4 महिन्यामध्ये मेच्या एंडिंगला ते काम केलं आहे आणि तो आत्ता घाट दुपारी 2च्या माझ्या सुमारास महिला तिथं कपडे धुताना, दोन महिला, तो घाट त्यांच्या पायावर आला कपडे धुताना आणि त्या थोडक्यासाठी माझे वाचल्या, नाही तर पाण्यामध्ये बुडून माझे मेले असत्या त्या.
अशी म्हणजे दुर्दैवी घटना घडली असती. कर्मधर्म सहयोगाने त्या महिला वाचल्यात. त्यांनी ग्रामस्थांचा आरडाओरडा झाला आणि आम्ही इथं आलो तेव्हा बघतो तर घाट आपला पडलेला होता. संबंधित खात्यांनी लक्ष घालावं आणि अशा पद्धतीचा शासनाचा पैशाचा आपला दुरुपयोग होऊ नये ह्याकडे लक्ष घालावं. हा 5 लाखाचे पैसे पाण्यात गेलेत माझ्या खासदार साहेबांच्या.